100 कोटी रस्त्याची कामे अर्धवट, आपचा आरोप. महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती महाअभियान अंतर्गत कोल्हापूर शहरातील 16 रस्त्यांसाठी तब्बल 100 कोटीचा निधी उपलब्ध झाला. गेल्या डिसेंबरमध्ये याची वर्क ऑर्डर एव्हरेस्ट कंपनीला देण्यात आली, परंतु काम सुरू होण्यासाठी 4 महिन्याचा कालावधी लागला. रस्त्याची कामे सुरू होण्यास विलंब तर झालाच, परंतु झालेले काम देखील अर्धवट असल्याचा आरोप आम आदमी पार्टीने केला आहे. 16पैकी 5 रस्ते पूर्ण झाल्याचा दावा महापालिका करत आहे, परंतु यातील एकही रस्ता इस्टिमेटप्रमाणे पूर्ण झाला नसल्याचा आरोप आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केला. त्यामुळे या रस्त्याचा दर्जा राखला गेला आहे का हे बघण्यासाठी अधिकाऱ्यांनी सर्व इस्टिमेट, डिझाईन, टेस्टिंग अहवाल, काढलेले कोर व संबंधित सर्व कागदपत्रे घेऊन पंचनामा करण्याचा इशारा आपने दिला आहे. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, अभिजित कांबळे, मयूर भोसले उपस्थित होते.